Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज एकदम मस्त असे एकदम चविष्ट आणि खरपूस खमंग असे त्याचे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहे. एकदम छान असे होतात, झटपट कमी साहित्यात एकदम टेस्टी असे आपण हे थालीपीठ बनवलेले आहेत. झटपट एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत बघा. एकदम तेवढेच मऊ आणि तेवढेच खाताना खमंग आणि खरपूस लागतात, एकदम छान झालेले आहेत. तुम्ही हे दह्याबरोबर उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम मी एक मोठी वाटी भिजवलेले साबुदाणा घेतलेले आहेत. छान ते बघू शकता, हे मी भिजवून घेतलेले आहेत छान असे. इथे बघा, ही मी 3 ते 4 तास भिजवलेले आहेत बघा, तरी पण एकदम मऊसूत छान भिजलेले आहेत. बरोबर सुद्धा भिजवून घेऊ शकता. साबुदाणा भिजवायला विसरला तर सकाळी असे भिजत घालून तुम्ही 4 ते 4 तास भिजवून घेऊ शकता. त्यासाठी आपण इथे हिरवी मिरची वाटण बनवून घेणार आहे. वाटण करून इथे 6 ते 7 हिरवी मिरची असं मी वाटून घेतलेले आहेत बघा. छान चव लागते बघा, असं तुमच्या आवडीनुसार मिरची घाला. आता इथे बघा, एका भांड्यामध्ये हे मी साबुदाणा भिजवलेले काढलेले आहेत. मोठी वाटी भिजल्यानंतर झालेले आहेत. आता त्यामध्ये जे आपण वाटलेलं आहे हिरवी मिरची ती काढून घ्यायची, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छान असे बघा चविष्ट असे होतात बघा. चवीनुसार मीठ घालायचं. आणि इथे मीडियम साईजचे 2 बटाटे मी या पद्धतीचे शिजवलेले घेतलेले आहेत, ते मी खिसून घालणार आहे. 2 बटाटे छान असे मी खिसणीने खिसून घेतलेले आहेत बघा. आणि एक अर्धी वाटी मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे. हे तिखटवालं लाल मिरची पावडर आहे. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीनुसार घाला. आपण हिरवी मिरची घातलेलीच आहे, त्या अंदाजने लाल तिखट घाला. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता, छान मिक्स करून मी एक गोळा त्याचा मळून घेतलेला आहे. आता थोडंसं 1 चमचा तेल सगळ्या मिश्रणाला ह्या लावून घ्यायचं आहे. सगळ्या याला लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं बघा, हे मी तेल लावून घेतलेलं आहे. मस्त असं हे झालेलं आहे. आता इथे बघा घेतलेला आहे ना, असा कागद घेतलेला आहे, त्यावर तेल लावून घ्यायचं. आणि आपण जेवढा तुम्हाला मोठे बारके किंवा मोठे लहान असे तुम्हाला थालीपीठ बनवायचे असेल तसं आपल्याला पिठाचा याचा गोळा घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता, या पद्धतीने मी याचा गोळा घेतलेला आहे आणि असं यावर असं कागद घालून आपल्याला हातानेच पसरून घ्यायचं आहे. हवं असेल तर यावर प्लेटने किंवा झाकणाने सुद्धा असं ठेवून यावर दाब देऊन छान आकार देऊन घेऊ शकता. पसरून घेते, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही याला आकार देऊन घ्या. या पद्धतीने बघू शकताय, मी या पद्धतीने पसरून घेते. छान असं बघा पसरले जातात आणि पटपट हे होतात बघा, तयार होतात झटपट असे बघा आपले हे थालीपीठ तयार होतात. जास्त वेळ लागत नाही आणि सोप्या पद्धतीने होतात बघा. या पद्धतीने थोडंसं कागदाला तेल लावून घ्यायचं म्हणजे पसरले जातात आणि हाताने थोडंसं आपल्याला याला हाताला तेल लावून थोडंसं ह्याचं कडा ज्या चिरलेल्या आहेत त्या एकसारख्या करून घ्यायच्या बघा या पद्धतीने.
इथे बघू शकता हे छान असं मी एकसारखं करून घेते. याच्या चिरा या पद्धतीने मोडून घेते बघा. आता दुसऱ्या साईडला आपण हे तयार झालेलं आहे आपलं थालीपीठ. दुसऱ्या साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. सगळ्या तव्याला तेल लावून घ्यायचं आणि तेल तवा गरम झाला की चांगला त्यावर थालीपीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तवा चांगला गरम झालेला आहे आणि तेल पण आपलं इथे बघू शकताय झालेलं आहे. आता त्यावर मी थालीपीठ घालून घेतलेलं आहे. आता थालीपीठ आपल्याला त्यावर घालून चांगलं खालच्या साईडने खरपूस भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटं मी यावर झाकण ठेवून छान असं खालच्या साईडने वाफ देऊन घेणार आहे. इथे बघू शकताय झाकण ठेवलेलं आहे. 2 मिनिटांनंतर बघा याला छान असं खालच्या साईडने खरपूस भाजलेलं आहे. आता तेल लावून घ्यायचं वरून आणि पलटी करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी तेल लावून घेते आणि पलटून घ्यायचं, म्हणजे हे दोन्ही साईडने छान खमंग खरपूस भाजले जातात बघा. मस्त चवीला लागतात बघा, नक्की करून बघा. उपवासला तुम्ही तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल या पद्धतीने थालीपीठ झटपट अशी सोप्या पद्धतीने बनवून बघा. दोन्ही साईडने बघू शकताय खमंग खरपूस भाजलेले आहेत. मी हे थालीपीठ छान असं काढून घेते बघा, मस्त झालेलं आहे आणि एकदम पातळ असे झालेले आहेत, बघू शकताय. छान काढून घ्यायचं. इथे बघू शकताय मी तव्याला तेल लावून घेते आणि दुसरं पण थालीपीठ मी यावर घालून घेणार आहे. तेल लावून घेतलेलं आहे, दुसरं पण थालीपीठ या पद्धतीने मी घालून घेते बघा. हे पण छान असं दोन्ही साईडने खमंग खरपूस असं भाजलेलं आहे बघा. मस्त थालीपीठ छान असे तयार झालेले आहेत बघा आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. हे पण मी काढून घेते बघा. याच पद्धतीने दुसरे पण बनवून घेणार आहेत. तुम्ही आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये या पद्धतीचे 6 ते 7 थालीपीठ तयार होतात बघा. मस्त झटपट असे तयार झालेले आहेत. एकदम गरम गरम खायला एकदम छान लागतात. असे गरम गरम तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. एकदम छान असे थालीपीठ झालेले आहेत बघा. तुम्ही हे दह्याबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. पण मस्त चविष्ट असे लागतात बघा, छान झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.